नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange Patil महाराष्ट्रात सरकार, नवं सरकार स्थापन होण्याची वाट पाहत आहेत. नवं सरकार स्थापन झाल्यावर आपण आपलं आंदोलन सुरू करू असं त्यांनी आधीच फार आधीच जाहीर केलं आहे की सरकार आल्यावर आमचं आंदोलन आंतरवाली सराटीमध्ये आपण सामूहिक उपोषणाला बसू असं त्यांनी मागेच जाहीर केलं आहे. त्याची तयारी सुरू झाली. जरांगे पाटलांना ओबीसीतून मराठा आरक्षण हवं आहे, त्यासाठी ते गेली दीड वर्ष आंदोलन करतायत. सहा उपोषण केली त्यांनी. आता म्हणजे विधानसभा निवडणुकीत त्यांनी राजकीय गेम खेळण्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु पत्ते उलटे पडले, समीकरण जुळली नाहीत, त्यामुळे जरांगेंना बॅकआउट व्हावं लागलं. पण जरांगे पाटील नेहमी आता सारखं सांगतायत, मी मैदानात असतो तर सगळ्यांचा सुपडसा सुपडा साफ केला असता. समीकरण जुळली नाही त्यांचं, हा ती त्यांची वेदना आहे. मराठे केवळ मराठ्यांच्या जोरावर सत्तेत येऊ शकत नाहीत, एका एका जातीच्या भरोश्यावर सत्ता मिळू शकत नाही असा आता त्यांचा आर्ग्युमेंट आहे. पण त्यांनी मुस्लिम, दलित असं एक आणि मराठे असं समीकरण जुळवून आणलं होतं. ते जर समीकरण जुळलं असतं, हिट झालं असतं तर आज निकाल निकाल काही वेगळे असते, परंतु ते होणार नव्हतं आणि झालं नाही. जरांगे पाटील आता नव्या जिद्दीने भिडले आहेत. सध्या ते देवदर्शनात दौऱ्यावर आहेत, देवदर्शनासाठी निघाले आहेत. तुळजापूरमध्ये तुळजा भवानीचे त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर तिथं बोलताना त्यांनी मोठी घोषणा केली आहे. जरांगे पाटील म्हणतात, आम्ही आमच्या आंतरवाली सराटीमध्ये सामूहिक उपोषणावर बसणार आहोत, पण समाजाला समाजाचा आग्रह आहे की आता मुंबईत बसायचं. मुंबईत आझाद मैदानावर मराठे सामूहिक उपोषणाला बसतील असं मराठ्यांचा आग्रह आहे. त्यामुळे मुंबईत सामूहिक उपोषण होऊ शकते असं जरांगे पाटलांनी तुळजापूरमध्ये सांगितलंय.
म्हणजे जरांगे पाटील जर मुंबई मुंबईमध्ये सरकारला थेट धक्का देण्याच्या प्रयत्नात असतील तर ती मोठी बातमी आहे. कारण आंतरवली सराटीमध्ये बसणं आणि मुंबईत आझाद मैदानावर बसणं यात जमीन अस्मानचा फरक आहे. जरांगे मुंबईत बसले तर त्याचा हजारपटी परिणाम होईल. आंतरवाली डायरेक्ट राजधानीच्या शहरात, मंत्रालय बाजूलाच आहे, म्हणजे डायरेक्ट तुम्ही जे जरांगे पाटील जे म्हणतील सुपडा साफ करेन, माझी लेकरं वगैरे जे काय जे काय बोलतील ते सर्व देवेंद्र फडणवीस यांना बॉल टू बॉल ऐकू येईल. परंतु सामूहिक उपोषण हे फार मोठं आंदोलन आहे. तिथे जर जरांगे पाटील सहा दिवस, आठ दिवस, दहा दिवस उपोषण करू शकतात, पण सामान्य माणूस, सामान्य मराठा जो उपोषणाला बसेल तिथे बायका पोरं ते किती दिवस टिकतात हाही प्रश्न. अनेकांची तब्येत बिघडू शकते, मग तिथे डॉक्टर लागतील, म्हणजे त्यातून वेगळेच प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हा जो मुंबईत बसायचा जरांगे पाटलांचा आग्रह जो आहे त्याचा उलटा अंगावरही येऊ शकतो. पण जरांगे पाटलांनी आता ठरवलं आहे की थेट अखेरची फाईट द्यायची जोरदार, त्या हिशोबाने ते भिडले आहेत. मध्यंतरी ते म्हणत होते की बाबा त्यांनी निरूपा निरूपाची भाषा सुरू केली होती मध्यंतरी, माझी तब्येत राहत नाही, आता मी फार दिवसाचा पाहुणा नाही वगैरे वगैरे जरांगे बोलत होते. पण आता ते तब्येत त्यांची ठणठणीत झालेली दिसत आहे. जरांगे आता देवदर्शन करतायत, आंदोलनाची भाषा करतायत. तुम्हाला वाटतंय का जरांगे डायरेक्ट थेट मुंबईत बसतील, मुंबईत सरकारला धडक देतील की आपल्या गावातच पुन्हा एकदा उपोषणास्त्र उपस्थित? पण जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा एकनाथ शिंदे सरकार असताना जेव्हा सुरुवातीला जेवढा दखल घेतली गेली तितकं आता देवेंद्र सरकार दखल घेईल आंदोलनाची की पुन्हा एखादा लाठीचार्ज, पुन्हा एक महाराष्ट्राच्या नशिबात काय वाढलंय, लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम की आरक्षण? कॉमेंट करा. नमस्कार.